नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. रक्षकच जर भक्षक बनला तर न्याय कुणाकडे मागायचा? देश हादरवणारी ही घटना उत्तर प्रदेशातून समोर आली आहे, जिथे पोलीस निरीक्षकावर 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा आरोप करण्यात आला आहे. उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यातील सचेंडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही अत्यंत गंभीर आणि संतापजनक घटना घडली आहे. 14 वर्षाच्या मुलीचे अपहरण करून चालत्या कारमध्ये तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याचा आरोप आहे. पीडित मुलगी रात्री सुमारे 10 वाजता शौचालयासाठी घराबाहेर पडली होती, तेव्हा स्कॉर्पिओ कारमधून आलेल्या तरुणाने तिला जबरदस्तीने कारमध्ये ओढलं. निर्जनी ठिकाणी नेऊन तिच्यावर बळजबरी करण्यात आली. सुमारे 2 तासांनी आरोपींनी तिला रस्त्यावर फेकून दिला आणि फरार झाले. या प्रकरणात धक्कादायक बाब म्हणजे या गुन्ह्यात पोलीस निरीक्षक अमित मौर्य यांचा सहभाग असल्याचा आरोप पुढे आला आहे. तपासादरम्यान हे नाव समोर आल्यानंतर संपूर्ण पोलीस यंत्रणा वादात सापडली आहे. या प्रकरणातील एक आरोपी शिवकरण याला अटक करण्यात आली आहे, तर आरोपी पोलीस निरीक्षक अमित मौर्य सध्या फरार आहे. या प्रकरणाची FIR नोंदवण्यात आली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली आहे. रक्षकच जर भक्षक बनत असतील तर सामान्य नागरिकांनी न्यायाची अपेक्षा कोणाकडून करायची? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच गंभीर बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.